गणाचं सत्य. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो मित्रांनो तुम्ही कधी ऐकले का की मनुष्यगण असणाऱ्या लोकांनाच भूतबाधा लवकर होते किंवा या व्यक्तीवर बाहेरची बाधा पटकन होते? हे ऐकून अनेकांच्या मनात भीती निर्माण होते. पण खरंच यात काही तथ्य आहे का, की फक्त एक जुनी समजूत आहे? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अगदी सोप्या शब्दात समजून घेणार आहोत गण म्हणजे नक्की काय, आपलं गण कसं ओळखायचं, देवगण, मनुष्यगण आणि राक्षसगण यांचा स्वभाव आणि सगळ्यात महत्त्वाचं मनुष्यगणाला भूतबाधा होते असं का म्हटलं जातं, गण म्हणजे काय. ज्योतिषशास्त्रात एक एखाद्या व्यक्तीचा स्वभाव, मानसिकता आणि विचार करण्याची पद्धत ही गोष्ट मुख्यतः जन्मनक्षत्रावरून ठरते. या जन्मनक्षत्राच्या आधारे व्यक्तीचं गण ठरवलं जातं. गणाचे तीन प्रकार असतात, देवगण, मनुष्यगण आणि राक्षसगण. प्रत्येक गणाचा स्वभाव वेगळा असतो आणि त्या स्वभावानुसार जीवनातील अनुभवही वेगळे असतात. देवगण हे शांत आणि सुसंस्कृत. देवगणाचे लोक नावाप्रमाणे शांत, सौम्य आणि सुसंस्कृत असतात. स्वभाव वैशिष्ट्य प्रामाणिक, धार्मिक व श्रद्धाळू, संयमी आणि समजूतदार, भांडण टाळणारे, दुसऱ्यांचं नुकसान करण्याची प्रवृत्ती नसते. त्यांच्या स्वभावात स्थैर्य, शांतता आणि सौम्यता असते. कमकुवत बाजू पाहिली तर देवगणाचा सगळ्यात मोठा दोष असतो पटकन विश्वास ठेवणे, कधीकधी भोळेपणा, स्वतःसाठी ठाम भूमिका न घेणे. देवगण नक्षत्रे अश्विनी, मार्गशीर्ष, पुनर्वसू, पुष्य, हस्त, स्वाती, अनुराधा, श्रवण, रेवती. जर तुमचं जन्म नक्षत्र यापैकी असेल तर तुमचा गण देवगण आहे. मनुष्यगण व्यवहार आणि भावना. मनुष्यगणाचे लोक हे खऱ्या अर्थाने प्रॅक्टिकल असतात. स्वभाव वैशिष्ट्ये व्यावहारिक, कौटुंब केंद्रित, कष्टाला महत्त्व देणारे, जबाबदारी जपणारे, समाजात वावरणारे, हुशार. या गणात दोन प्रकारचे लोक दिसतात, खूप देवभोळे आणि पूर्णपणे कर्मावर विश्वास ठेवणारे. दोन्ही टोकं इथे पाहायला मिळतात. एक ओळख आठवते का? अपनी छत्री तुमको देते मीन्स कभी जो बरसे पाणी, हे वर्णन अगदी मनुष्यगणाला फिट बसतं. कमकुवत बाजू पटकन दुखावले जाणे, अपेक्षा जास्त ठेवणे, कधीकधी स्वार्थी वाटणे. मनुष्यगण नक्षत्रे भरणी, रोहिणी, आद्रा, पूर्वा फाल्गुनी, उत्तर फाल्गुनी, पूर्वषाढ, उत्तरषाढ. मनुष्यगणाला बाधा का म्हणतात? आता या सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, मनुष्यगणाला भूतबाधा होते का? खरं उत्तर आहे नाही. अक्षरशः भूतबाधा नाही, पण मनुष्याच्या गणाच्या लोकांचा स्वभाव असा असतो की बाहेरच्या बोलण्याचा परिणाम पटकन होतो. वातावरणाचा प्रभाव सकारात्मक नकारात्मक दोन्ही ऊर्जा पटकन ऑब्झर्व करतात. म्हणजेच बाह्य गोष्टींचा परिणाम यांच्यावर जास्त होतो. पूर्वीच्या काळात याला बाहेरची बाधा, भूतबाधा असं म्हटलं जायचं. प्रत्यक्षात ते मानसिक आणि भावनिक संवेदनशीलता आहे. उपाय काय? साधन, उपासना, सकारात्मक विचार, स्वतःचं व्यक्तिमत्व मजबूत करणे. हे केल्यावर बाहेरचा परिणाम आपोआप कमी होतो. राक्षसगण शक्ती आणि आत्मविश्वास. आता राक्षसगण म्हणजेच वाईट लोक हा गैरसमज इथेच काढून टाका. राक्षसगण म्हणजे स्ट्रॉंग पर्सनॅलिटी, स्वभाव वैशिष्ट्य, प्रचंड आत्मविश्वास, धाडसी, नेतृत्वगण असलेले, स्वतःच्या अटीवर जगणारे, कमकुवत बाजू, हट्टीपणा, अहंकार, पटकन राग येणे. पण एक विशेष गोष्ट, राक्षसगणाच्या लोकांना नकारात्मकता पटकन जाणवते. एखादी जागा, व्यक्ती किंवा वातावरण वाईट असेल तर त्यांना लगेच कळतं. राक्षसगण नक्षत्रे कृतिका, अश्लेषा, मघा, चित्रा, विशाखा, ज्येष्ठ, मूळ. लग्नात गण जुळवणी. लग्न जमवताना, पत्रिका जुळवताना गणाचाही विचार केला जातो. देवगण. देवगण म्हणजे उत्तम, मनुष्य म्हणजे शुभ, मनुष्य राक्षस मध्यम, देवराक्षस दोष मानला जातो. पण लक्षात ठेवा, कुंडली मिलान फक्त गणावर अवलंबून नसतं, इतर ग्रह, योग आणि दोष जास्त महत्त्वाचे असतात. म्हणून गण म्हणजे स्वभावाचं प्रतिबिंब आहे, शाप किंवा शिक्षा नाही. आता सांगा, तुमचं गण कोणतं आहे? ह्या व्हिडिओत दिलेले वर्णन तुमच्याशी जुळतं का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ज्योतिषशास्त्रातल्या अजून कोणत्या विषयावर व्हिडिओ हवा आहे तेही लिहा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय.